नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं आहे. शाळा स्तरावरती सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे शालेय पोषण आहार योजना आणि या अंतर्गत काही दिवसापासून मित्रांनो त्या ॲपवर जे आपण दैनंदिन माहिती भरत असतो त्या ॲपवर काही प्रॉब्लेम आलेला आहे. बऱ्याच जणांची जी दैनंदिन माहिती आहे ते भरल्या जात नव्हती. तर त्यामुळे मित्रांनो शासनाच्या शिक्षण विभागाकडून आपल्याला बॅकडेट ची एंट्री करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे PM पोषण म्हणजे MDM ची जी बॅकडेट एंट्री आहे ते आपण कशी करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमो सहित आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, PM पोषण म्हणजे MDM backdate entry कशा पद्धतीने करायची आहे याचा लाईव्ह डेमो मोबाईलच्या सहाय्याने जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे आपण MDM पोर्टलवर आपली बॅकडेट एंट्री जी आहे ते आपण करून घेणार आहोत. तर बघा, मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये आपण सर्वात अगोदर जे MDMचं पोर्टल आहे ते आपण ओपन करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि इथे हा जो पहिला रिझल्ट आलेला आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. तर बघा, MDM पोर्टलचं जे लॉग इन पेज आहे हे अशा पद्धतीने आपल्यासमोर येणार आहे आणि इथे आपल्याला आपल्या शाळेचा ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे असणार आहे की आपल्याला जे बॅकडेट एंट्री करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे ती कशा पद्धतीची असणार आहे किंवा किती दिवसासाठी असणार आहे हे आपण लॉग इन केल्यानंतरच जाणून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, सर्व माहिती आपल्या लक्षात येणार आहे. तर बघा, मी सर्वात अगोदर माझी शाळा जी आहे ते लॉग इन करून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला शाळेचा ID password टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो जशाच्या तसा आपल्याला हा जो कॅप्चा आहे हा जशाच्या तसा आपल्याला इथे फिल करायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन करायचा आहे. तर बघा, मी आता कॅप्चा टाकतो, त्यानंतर लॉग इन करून बघा, संपूर्ण माहिती मी इथे भरून घेतलेली आहे. लॉग इनसाठी ID password टाकून घेतलेला आहे, कॅप्चा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे जे लॉग इनचं बटन आहे यावर सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अगदी सहज आपण तिथे लॉग इन होणार आहोत. सुरुवातीला मित्रांनो अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. I have read all information अशा पद्धतीचा इथे एक चेकबॉक्स असणार आहे, यावर आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. यावर मी टिक करतो आणि खाली जे सबमिटचं आपल्याला बटन दिसणार आहे यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण प्रत्यक्ष तिथे लॉग इन होणार आहोत. तर बघा, आता आपलं संपूर्ण लॉग इनची प्रोसेस झालेली आहे. इथे आपण आपली शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम सुरू आहे. तर मित्रांनो बघा, यामध्ये आपल्याला अशा पद्धतीच्या या टॅब दिसणार आहे. तर इथे बघा, सुरुवातीला होम असणार आहे, त्यानंतर ओपनिंग बॅलन्स आणि तिसरी जी असणार आहे ते MDM daily attendance म्हणून आहे. तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर त्यामध्ये एक सब टॅब आपल्याला दिसणार आहे MDM daily attendance म्हणून. यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, हा एक इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. याला इथून आपल्याला हे जे क्रॉसचं चिन्ह असणार आहे यावर क्लिक करून हे काढता येणार आहे. तर याला मी काढून घेतो आणि त्यानंतर अशा पद्धतीचा आता इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. तर बघा मित्रांनो, आता ज्या तारखेमध्ये आपण हे ओपन करणार आहोत ती तारीख आपल्याला बाय डिफॉल्ट दिसणार आहे MDM date म्हणून. तर बघा, आजची 3 एप्रिल आहे, तर ती तारीख तिथे आलेली आहे. तर आजच्या तारखेचं सुद्धा इथे भरता येणार आहे, परंतु आपला विषय जो आहे तो आहे बॅकडेटचा. तर तिथे आता आपल्याला बॅकडेटची माहिती भरण्यासाठी कशा पद्धतीने भरायची ते आपण जाणून घेणार आहोत. तर मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. तर बघा, आता आपल्याला ज्या तारखेची माहिती भरायची आहे ती तारीख घेण्यासाठी आपल्याला या तारखेवर क्लिक करायचं आहे. तर यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, आपल्यासमोर एक कॅलेंडर ओपन झालेलं आहे अशा पद्धतीने. तर आता हे जी तारीख असणार आहे ते इथे आपल्याला दिसत आहे 3 एप्रिल. तर आपल्याला आता बॅकडेटची माहिती भरायची आहे. म्हणजे आता जसं मार्चचे जे शेवटचा आठवडा वगैरे होता तिथल्या काही दिवसाची माहिती माझी भरलेली नाही, कारण ते ॲप वगैरे काम नव्हतं करत आणि काही कारणास्तव राहिलेली आहे. तर बघा, त्यासाठी मी आता इथून तारीख चेंज करून घेणार आहे. तर बघा, इथे एप्रिल, इथे 2025 आहे वर्ष, इथे महिना आहे आणि या तारखा आहे. तर आता मी काय करणार, इथे मार्च महिना घेणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे आपल्याला मार्च महिना दिसत आहे आणि खाली एप्रिल बाय डिफॉल्ट सिलेक्ट आहे. तर मार्च मी सिलेक्ट करून घेतो. आता बघा, तिथे मार्च आलेला आहे, 2025 सिलेक्टच आहे. तर इथे सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही असणार आहे मित्रांनो, सध्या आपल्याला या पोर्टलवर बॅकडेटची माहिती जी भरता येणार आहे ती 24 पासून भरता येणार आहे. 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31 या दिवसाची माहिती भरणार आहे. मार्च महिन्यामध्ये जर आपली 24च्या अगोदरची कोणती जर डेट असेल त्याची जर माहिती आपल्याला भरायची असेल तर सध्या तरी आपल्याला भरता येणार नाही आहे. तर बघा, 24 तारखेला मी इथे सिलेक्ट करतो. आता बघा, इथे 24 तारीख सिलेक्ट झालेली आहे. या तारखेची माहिती मला भरायची आहे 24ची. तर 24 तारीख आपण सिलेक्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला आपलं जे काही माहिती आहे ते भरावी लागणार आहे. तर इथे आपण क्लिक करून जे काही त्या तारखेचं जे जे काही भाजी आपण बनवलेली होती त्याचं जे काही असेल, मुंगडाळ असेल, मटकी असेल, चवळी असेल, जे काही असेल ते ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली पटसंख्या इथे टाकून घ्यायची आहे. अगदी सहजपणे आपल्याला हे भरता येणार आहे. तर बघा, मी माझ्या शाळेची पटसंख्या इथे MDMची त्या दिवसाची जे काही होती ते टाकून घेत आहे. तर अगदी सहजपणे मित्रांनो आपल्याला हे भरता येणार आहे. तर बघा, इयत्ता तिसरी त्यानंतर इयत्ता चौथी. अशा पद्धतीने इथे मी हे टाकून घेत आहे पटसंख्या. आणि मित्रांनो, वर आपण ते मूगडाळ सिलेक्ट करून घेतलेली आहे. तर आता मित्रांनो, ही माहिती भरून झालेली आहे. ही माहिती आपण बॅकडेटची भरत आहोत, दिनांक 24/3/2025ची. आता ही माहिती भरल्यानंतर आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, वर एक अपडेटचं बटन दिसणार आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर मी क्लिक करून घेतो. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, डाटा सेव्ह सक्सेसफुली म्हणून आलेला आहे. म्हणजे आपली ही जी माहिती आहे मित्रांनो, ही भरली गेलेली आहे 24 तारखेची बॅकडेटची. तर आता इथे मित्रांनो बघा, इथे हा जो डाटा आपल्याला दिसत आहे, यामध्ये जे निळ्या रंगामध्ये डब्बे दिसणार आहे आपल्याला, ते भरलेल्या तारखा असणार आहे. तर आत्ता आपण 24 तारखेची माहिती भरली, अगोदर भरलेली नव्हती. तर या अगोदर मित्रांनो, इथे 3 तारखेची माहिती भरलेली आहे, 7 तारखेची माहिती भरली आहे. बाकीच्या माहिती जी आहे ती काही कारणास्तव भरल्या गेलेली नाही आहे. खूप सारे प्रॉब्लेम मित्रांनो त्या पोर्टलवर होते MDMच्या मागच्या एक महिन्यापासून. तर बऱ्याच जणांची माहिती ही जी आहे ती पेंडिंग आहे. तर शासनाकडून आपल्याला शिक्षण विभागाकडून जे माहिती बॅकडेटची भरण्यासाठी सुविधा देण्यात आलेली आहे, ती सध्या तरी 24 तारखेपासूनच भरता येणार आहे आपल्याला. तर 24ची माहिती मी भरलेली आहे, आपल्यासमोर आपण लाईव्ह डेमो बघितलेला आहे. तर बघा, याला मी बॅक करून घेतो. पुन्हा मी आता इथे तारीख सिलेक्ट करून घेणार आहे मार्च 25 आणि 25 तारखेची माहिती मी इथे भरून घेणार आहे. तर बघा, इथे पुन्हा मी धान्य सिलेक्ट करून घेणार आहे, वटाणा. त्यानंतर पटसंख्या इथे टाकून घेणार आहे 0 0, पहिल्या वर्गामध्ये 0 आहे. त्यानंतर दुसरा वर्ग जो आहे तिथली पटसंख्या मी इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर तिसरा वर्ग जो आहे तिथली पटसंख्यासुद्धा मी इथे टाकून घेणार आहे आणि चौथा वर्ग जो आहे तिथलीसुद्धा पटसंख्या मी इथे टाकून घेतलेली आहे. आणि सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, याला अपडेट करायचं आहे. अपडेटचं बटन आपल्याला वर दिसणार आहे आणि अगदी सहजपणे आपली ती माहिती भरल्या जाणार आहे. अपडेट मी करून घेतो आणि लगेचच तिथे डाटा सेव्ह सक्सेसफुली म्हणून आलेला आहे. आणि तो जो डब्बा आहे मित्रांनो बघा, तिथे आता 24ची आपण भरलेली होती, आता 25ची सुद्धा माहिती भरल्या गेलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं हे असणार आहे मित्रांनो, MDM पोर्टलवर बॅकडेटची माहिती जी भरण्याची सुविधा देण्यात आलेली आहे ती सध्या तरी 24 मार्चपासून आपल्याला भरता येणार आहे. त्या अगोदरची जर माहिती आपली भरायची असेल तर ती सध्या तरी आपल्याला भरता येणार नाही. काही दिवसामध्ये ती सुद्धा सुविधा आपल्याला देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. शालेय पोषण आहार अंतर्गत बॅकडेटची जी माहिती आपल्याला भरायची आहे ती कशा पद्धतीने भरायची याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित आपण मोबाईलच्या सहाय्याने बघितलेली आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट, अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.